नमस्कार लाडक्या बहिणींनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी गुड न्यूज आज मी घेऊन आलेलो आहो. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहि बहिणींनो, काय आहे ती संपूर्ण आणि थोडक्यात अशी माहिती पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मोठी गुड न्यूज, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट, तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर इथे लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट, तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश. तर इथं पाहू शकता की लाडक्या बहिणींनो की रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश जुलै महिन्याचा सन्मान निधी रुपये पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी हे एक आनंदाची बातमी आहे की रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. तर रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात सन्मान निधीची रक्कम हस्तांतर जमा करण्या हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. तर लाडक्या बहिणींसाठी एक रक्षाबंधनाचं गिफ्टच म्हणावे लागेल की ज्यामध्ये आता लाडक्या बहिणींसाठी म्हणजे आठ तारखेला हा जो आहे जुलै महिन्याचा सन्मान निधी तो पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. याविषयी मोठी अपडेट आपण पाहिली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.